आज आमच्यासोबत इथे प्रल्हाद भाऊ चव्हाण इथे आरक्षणासंदर्भात अ, मोर्चा करताना दिसत आहे. तर त्यांना आमचा पहिला प्रश्न आहे की बंजारा समाजाला आरक्षणाची गरज काय आहे?
बंजारा एस टी आरक्षण हा बंजारा समाजाचा एक मह सर्वात महत्त्वाचा अधिकार आहे, कारण बंजारा ही अतिप्राचीन मूल निवासी जमात आहे.
हम्म.
या मूल निवासी जमातीमध्ये आजही आमचा बंजारा समाज संपूर्ण भारतातील विविध प्रांतामध्ये, मग महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, गुजरात असो, तामिळनाडू असो, तेलंगणा असो, मध्य प्रदेश असो, उत्तर प्रदेश असो, ओरिसा असो, या सर्व पंजाब असो, दिल्ली असो, या सर्व ठिकाणी राहणारा जो बंजारा समाज आहे, या समाजाची जी सांस्कृतिक ओळख आहे, या ठिकाणी त्यांचं सर्वांचं एकच देव आहे, संत सेवालाल महाराज. अजूनही या समाजाची एकच संस्कृती आहे, गोर बंजारा संस्कृती. अजूनही या समाजाची एकच भाषा आहे, गोरमाटी भाषा. आणि अजूनही या समाजाला म्हणजे देशातील कोणत्याही भागामध्ये जर असेल तरी सुद्धा त्याची संस्कृती एक, भाषा एक, तीज उत्सव, त्यानंतर पूजा पाठ जे असतात, निसर्ग पूजक हा समाज आहे. म्हणजे आदिवासी समुदाया बस साठी बसणारे जे निकष आहे त्या सर्व निकषामध्ये हा समाज बसत आहे. परंतु आमचं दुर्भाग्य असं होतं, अठराशे एकाहत्तरमध्ये बंजारा जमातीला ब्रिटिशांनी गुन्हेगार जमातीमध्ये टाकलं आणि भारत एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र झाला, पण बंजारा कम्युनिटी एकोणीसशे बावन्नमध्ये झाली आणि त्यामध्ये त्यांना विमुक्त जमाती न टाकता विमुक्त जाती टाकलं. आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये बंजारा समाजाला या ठिकाणी एस टीमध्ये होता आम्ही तामिळनाडूमध्ये, हैदराबादच्या गॅजेटनुसार आम्ही तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसामध्ये एस टीमध्ये होतो, सी पी अँड बिहार प्रांतामध्ये आम्ही एस टीमध्ये होतो. पण महाराष्ट्राचं गठन होत असताना या ठिकाणी आम्हाला ओबीसीमध्ये टाकण्यात आलं. तेव्हाचे आमचे जे पूर्वज होते त्यांना शिक्षण नव्हतं, त्यांना कुठल्याही प्रकारचं ज्ञान नव्हतं आणि त्यांना भविष्याची त्यांना कल्पना नव्हती की आपल्याला भविष्यामध्ये काय नुकसान होणार आहे. म्हणून त्यांनी त्यावेळी एस टीचं ओबीसी आरक्षण स्वीकारलं आणि ओबीसी आरक्षणामुळे आमची इतकी अधोगती झाली आहे. ना तर आमच्या विद्यार्थ्यांना अजूनही शिक्षणाकरता पुरेशा सोयी मिळत नाही, ना आमच्या लोकांना नोकरी आणि बढतीमध्ये अधिकार, पदोन्नतीचे अधिकार नाही आहेत आणि ना आमच्या समाजातील लोकांना सामू जे संविधानिक हे आहेत कायदेविषयक मंडळ, त्या मंडळामध्ये आमदार खासदार जे निवडून जातात किंवा सरपंच असेल त्या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही, आम्हाला ओपनमध्ये किंवा ओबीसीमध्ये लढून त्या ठिकाणी जावं लागतंय आणि आम्ही तेवढे विकसित नसल्यामुळे आमचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पोचत नाही आहे. म्हणून जर आम्ही आदिवासीमध्ये आलो तर आम्हाला आमच्या मुलांना सर्व प्रकारच्या शिक्षणाच्या योजना लागू लागू होतील, नोकऱ्यामध्ये आमच्या मुलांना आरक्षण लागू होईल, त्यानंतर पदोन्नतीचं आरक्षण होईल आणि जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा आणि लोकसभेमध्ये आमच्या लोकांना निवडणुकीमध्ये आरक्षण मिळेल आणि आमचे प्रतिनिधी कायदेमंडळामध्ये जातील आणि आमच्या समाजाच्या समस्या सोडवल्या जातील.
हम्म.
म्हणून आम्हाला एकच मिशन आहे आमचं एस टी आरक्षण, की आम्हाला आदिवासीमध्ये आम आमचा समावेश करायला पाहिजे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहे की आपण या बंजारा समाजाचा आपण ओळखत आहात की यांची एकच जात आहे, एकच संस्कृती आहे, एकच भाषा आहे आणि यांचे सण उत्सव संस्कृती एकच आहे. म्हणून आदिवासी निकषामध्ये बसणारा बसणारी ही जमात, या जमातीला एस टीमध्ये समाविष्ट करण्याची शिफारस त्यांनी राज्यपालाकडे करावी आणि माननीय राज्यपाल साहेबांनी राष्ट्रपतीकडे हा प्रस्ताव पाठवावा. राष्ट्रपती महोदय त्या ठिकाणी निर्देश देऊन आम्हाला एस टीमध्ये समावेश करतील.
हम्म.
सेवालाल महाराज की जय.
तर प्रल्हाद भाऊ, तुमचा नेक्स्ट प्रश्न असा आहे की जसं तुम्ही म्हटलं की जेव्हा कुठल्याही जातीला किंवा जमातीला आपण एस टीमध्ये टाकतो, कुठलाही राज्य सरकार टाकते, त्यासाठी गव्हर्नर राष्ट्रपतीला निवेदन देते, परंतु जे राष्ट्रपती हे जे निवेदन जेव्हा स्वीकारते त्याच्यामध्ये राष्ट्रपतीचा स्वतःचा अधिकार नसतो, त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाचा अधिकार असतो.
हा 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 हा
तर आपलं जे आंदोलन आहे हे राज्य सरकार राज्यापुरती मर्यादित आहे, तर हे राज्यव्यापी आंदोलन
हा
हे राज्यव्यापी आंदोलन देशापुरती कसं पसरवेल, तुमची याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर, आम्ही बं महाराष्ट्रामध्ये जेवढे बंजारा समाज आहे हे मुळात आम्ही सर्व हैदर निजाम प्रांतातून आलेलो आहोत आणि निजाम प्रांतामध्ये आम्हाला ऑलरेडी एस टीचं आरक्षण होतं.
हम्म. हा.
हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या एस टीच्या नोंदी आहेत आणि म्हणून जसं मराठ मराठा समाजाला या ठिकाणी हैदराबाद गॅजेटनुसार ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यात आलं, पण ओबीसी आणि एस टीची पद्धत वेगळी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण आम्हाला एवढं ओबीसी एस टीमध्ये कोणत्याही जातीला एस टीमध्ये समाविष्ट करायचं असेल तर तीनशे बेचाळीसव्या कलमानुसार या ठिकाणी मुख्यमंत्री त्या जातीचं सर्वेक्षण करतील की यांची बोलीभाषा एक आहेत का, यांची संस्कृती एक आहेत का, यांचा देव पूजण्याचे जे देवता एक आहे का, हे सर्व निकष पाहून मग महाराष्ट्र शासन राज्यपाल मार्फत राष्ट्रपतीकडे शिफारस करतात की या जमातीला महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये समावेश करण्याची शिफारस करीत आहे आणि त्या शिफारसीवर राष्ट्रपती डायरेक्ट आदेश काढत असतात की ही ही जमात एस टीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामध्ये कोणताच अडचण नाही आहे त्यामध्ये.
सर, तुमचा नेक्स्ट प्रश्न असा आहे की जर समजा असं समजू आपण की बंजारा समाजाला एस टीमध्ये समाविष्ट करण्यात आला, परंतु याच्या प्रती जे सध्याच्या एस टीमध्ये असणारी जे जमात आहे, इतर आदिवासी जमात आहे, त्यांची प्रतिक्रिया नक्कीच विरुद्ध असेल, ते सुद्धा त्याच्या अगेन्स्ट आंदोलन करणार, तर याचा तोडगा म्हणून आपण एक वेगळी वेगळं रिझर्वेशन मागावं असं तुम्हाला वाटत नाही का?
हां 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 नाही साहेब, आमचा असा मुद्दा नाही, आमचं एकच आहे, आम्हाला मूळ आरक्षणाला धक्का लावायचा नाही. आम्हाला एस टीमध्ये स कारण ऑलरेडी आम्ही एस टीमध्येच आहोत.
हम्म.
जेव्हा जेव्हा आम्ही हैदराबाद गॅजेटनुसार आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि ओरिसा या ठिकाणी एस टीमध्ये आहोत, कर्नाटकमध्ये एस सीमध्ये आहोत.
हम्म.
या ठिकाणी ऑलरेडी आम्हाला हे आरक्षणाचे लाभ होतेच, पण या ठिकाणी आम्हाला तेव्हा काही समजत नव्हतं, आमच्याकडे शिक्षणाचा अभाव होतं, म्हणून आम्हाला ओबीसीमध्ये टाकत असताना ओबीसीचे काय दूरगामी आमच्यावर प्रतिकूल परिणाम होणार याची जाणीव आम्हाला नव्हती, म्हणून आम्ही वंचित राहिलो.
हा. हा.
आता आम्हाला मराठा आंदोलनाच्या निमित्ताने आमचं पूर्ण माहिती सब पुढे आले की आपण ओरिजिनल एस टीमध्ये आहोत आणि आम्ही आदिवासी आहोत, म्हणून आदिवासी लोकांवर आम्ही अन्याय करतच नाही याचा साहेब.
किनारा आदिवासी हमारा आदिवासी
आणि उलट तर मी म्हणतो की जर त्यांना सात टक्क्याचा दहा टक्के करून द्यावं एस टी आरक्षण.
तर तुमचं म्हणणं असं आहे की जे सध्याचं एस टी आरक्षण आहे, जे के अ, राज्य सरकारमध्ये नऊ टक्के आहे, सात टक्के आहे, सॉरी, सात टक्के वाढवून ते जास्त करण्यात यावं आणि त्याच्यामध्ये बंजारा समाजाचा समाविष्ट कर करण्यात यावं.
हां, सात सात समावेश करण्यात यावा, हे आमचं म्हणणं आहे.
तर धन्यवाद प्रल्हाद भाऊ, तुम्ही आमच्यासोबत.
भारतामध्ये सुद्धा, भारतामध्ये जवळपास पाच ते सहा राज्यात, काही राज्यात एस टी, तीन चार राज्यात एस टी आहे, दोन राज्यात एस सी आहे आणि एका राज्यात कुठं ओबीसी आहे, महाराष्ट्रात व्हीजेएनटी आहे. एकच आहे संस्कृती, एकच पूर्ण भारतभर बंजारा समाजाची एकच संस्कृती, बोली भाषा, वेशभूषा एकच वेशभूषा आहे, बोली भाषा पण एकच आहे. पूर्ण भारतात कोणत्याही कोपऱ्याच्या, आंध्रमध्ये गेले आंध्रची लँग्वेज जरूर असेल, पण तिथं जर बंजारा गेला तर त्याची बंजारा तिथं बंजारा लँग्वेज आहे. जर तुम्ही इकडं कर्नाटक राजस्थानमध्ये जर गेले तिथं राजस्थानी हिंदी भाषा असेल, परंतु तिथं जर बंजारा गेला तर त्याची बंजारीच भाषा राहील. पूर्ण भारतभर एकच भाषा, एकच पेराव, एकच बोली भाषा आणि एकच वेशभूषा. आणि इतर समाज म्हणतात की आम्ही बंजारा, बंजारा हा एक आहे. बंजारा आता इथं रोटी बोटी रे, रोटी बेटीचा व्यवहार कधीच झाला नाही. नंतर कोणत्याही यांना वंजारीला सांगा की आम्ही बंजाराच्या घरात आम्ही तुम्हाला पोरी दिल्या म्हणून, कुठंच रोटी बेटी हा व्यवहार होत नाही. बंजा ओ वंजारी ही ओबीसी आहे, ऑलरेडी ओबीसी आहे, परंतु ज्यावेळेस ते गोपीनाथ मुंडे साहेब होते त्यावेळेस ती करून घेतलं, त्यावेळेस त्या दोन टक्के आरक्षण त्यांना त्या त्यावेळेस दिल्या गेलं. आणि म्हणून हे total A A B C D अ मध्ये आज विमुक्त जातीला दिलेलं आहे, अ मध्ये त्याला फक्त तीन टक्के आरक्षण आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच ते सात, तीन ते चार कोटी बंजारा समाज आहे या महाराष्ट्रामध्ये आहे. भारतामध्ये तर खूपच आहे, प्रत्येक राज्यात आहे, प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या याने दिले जाते. परंतु आम्ही आमची जी संस्कृती आहे ही सिंधू संस्कृती, ही ओरिजिनल ओरिजिनल आम्ही द्रविड आहे, या भारताचे मूळ रहिवासी आहे, आम्ही आर्य नाही.
आजही सांगतो, बंजारा आर्य नाही, हा मूळ द्रविड आहे आणि ह्या भारताचा मूळ निवासी आहे. म्हणून आम्ही आदिवासीसाठी पूर्ण आमची जी क्रायटेरिया आहे, आम्ही फुलफिल आदिवासीसाठी आम्ही आमची सर्व आम्ही आम- लागू पडते आम्हाला. म्हणून आमचं आम्हाला असं नाही की बा त्या आदिवासाला त्याला डावला, त्याच्यात तीन पर्सेंट वाढवावा आणि त्याच्यात आम्हाला दहा पर्सेंट करून द्या. धन्यवाद सर. माझं नाव हरीश राठोड.
धन्यवाद सर. सर, तुम्ही आणखी प्रश्नाचे उत्तर देऊ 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 इच्छिता का?
हो, देतो.
तर अ, आमच्यासोबत अ, हरीश भाऊ आहे.
हो.
तर तुम्हाला प्रश्न असा आहे की सर, जसं तुम्ही म्हटलं की बंजारा हा पूर्ण भारतभर एकच आहे, परंतु आपण बघतो की म महाराष्ट्रामध्ये बंजारा जे लोक आहे त्यांची जे कास्ट लिस्ट आहे त्या कास्ट लिस्टमध्ये बंजारा आहे, कुठे बंजारी आहे, कुठे बंजारी झिरो सेवन आहे.
हो.
तेच आपण आंध्र प्रदेशमध्ये गेलो त्यांना लंबानी.